नमो नमो गणाधीशाय नमो नमः, नमो नमो गजाननाय नमो नमः, नमो नमो गणाधीशाय नमो नमः, नमो नमो गजाननाय नमो नमः।
तू ही आधार, तू ही आशा, तू है वरदान गणराया. क्या है संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया. हो तू ही आधार, तू ही आशा, तू है वरदान गणराया. क्या है संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया.
ऐरोली सेक्टर चार या ठिकाणी लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना पक्षाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष अंकुश सोनवणे व माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे यांच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा गेल्या सव्वीस वर्षापासून सुरू असून लोकमान्य सेवा समितीच्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची ऐरोलीचा महाराजा म्हणून नवसाला पावणारा गणपती अशी ओळख आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही धार्मिक, सांस्कृतिक उपक्रम तसेच महिलांसाठी देखील खेळ पैठणीच्या या माध्यमातून विशेष कार्यक्रम आयोजित केले गेले, ज्यामध्ये महिलांनी खेळण्याचा आनंद घेत बक्षिसाची लयलूट केली. यावेळी महिलांना माजी नगरसेवक हेमांगी सोनवणे यांनी हळदी कुंकवाचा मान देखील दिला. यंदाच्या सत्तावीसव्या वर्षी खास आकर्षण म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमाचे चित्रण रेखाटण्यात आले होते. यावेळी चित्र रेखाटणाऱ्या कलाकारांचा सन्मान आयोजकांच्या हस्ते करण्यात आला. लोकमान्य सेवा समितीच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री योगेश रामदास कदम यांनी भेट दिली. यावेळी त्यांचे संस्थापक अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. या प्रसंगी आपल्या मनोगतात कदम यांनी अंकुश सोनवणे आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कौतुक करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा आत्मविश्वास व्यक्त केला. याविषयी ते बोलताना म्हणाले,
अंकुशजी सोनवणे आणि त्यांचे संपूर्ण मित्रमंडळ गेली सत्तावीस वर्ष ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करतायत. आज पहिल्यांदाच खरं तर माझा योगायोग जुळलेला आहे ह्या ग- गणपतीरायाच्या दर्शनासाठी येण्याचा आणि येताना ये- आलेलो असताना वातावरण पाहून अतिशय समाधान वाटलं की अ, खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित असलेली शिवसेना जी नेहमी समाजकार्यामध्ये विश्वास ठेवते, ते समाजकार्य पाहून मन मनापासून समाधान वाटलं. सन्माननीय रामदास भाईंचं कार्य आम्ही आम्ही लहान आमच्या लहानपणापासून पाहिलंय आणि त्याची कुठेतरी एक छबी आज मला इथे ऐरोलीमध्ये सोनवणेंच्या माध्यमातून पाहायला मिळाली. म्हणून नक्कीच त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व कुटुंबियांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व शिवसैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या मेहनतीने आणि इतका सुंदर देखावा त्यांनी इथे उभा केलेला आहे आणि जनतेची सेवा गेली अकरा दिवस सातत्याने ते करतायत, गेली सत्तावीस वर्ष सातत्याने ते करतायत. त्यांच्या कार्याला खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून मनापासून शुभेच्छा देतो आणि गणपतीरायाच्या आशीर्वादाने नक्कीच दोघेही, आता तो अधिकार माझा नाही परंतु माझी इच्छा व्यक्त करतोय की नक्कीच दोघेही हे महानगरपालिकेमध्ये पुढच्या वर्षी असेल नगरसेवक म्हणून त्यांच्या गणपतीरायाला मी नक्कीच पुढच्या वर्षी येईन, असं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
तसेच या प्रसंगी मंडळाच्या माध्यमातून सिने अभिनेते, रील स्टार, नाट्यकर्मी तसेच छोट्या पडद्यावरील कलाकारांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा देखील शाल, पुष्पगुच्छ देऊन आणि गणेशाची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. या संदर्भात अंकुश सोनवणे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सूक्ष्म है महाकाय तू, ज्योति तेरी जलती रहे सर्वदा. विघ्न हर्ता गणेशा है गणराया, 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 विघ्न हर्ता गणेशा है गणराया.
पाहिलं असेल, गेल्या सत्तावीस वर्षापासून लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ऐरोलीच्या महाराजाच्या नावाने आपण या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा करत असतो. या वर्षी मला सांगण्याचा आनंद आहे की या वर्षी अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यातमध्ये गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, आज रात्री किंवा उद्या या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री, आमचे प्रमुख नेते, शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत. असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आणि बरेचसे नगरसेवक या ठिकाणी, अनेक शिवसेनेचे नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी एक वेगळाच उत्साह, संपूर्ण ऐरोलीमध्ये एक उत्सव असतो तसा उत्सव या ठिकाणी सेक्टर चार मध्ये आपणास ऐरोलीच्या महाराजांच्या दरबारात पाहायला पाहायला मिळाला असेल. कारण एक विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करत असतो. आज या ठिकाणी विशेष करून महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विविध महिलांचे कार्यक्रम, विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. विद्यार्थ्यांचे जो सत्कार समारोह तो आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अनेक सिने कलाकार या ठिकाणी आज आमच्या ऐरोलीच्या महाराजांच्या उत्सवाला भेट देऊन गेला, त्यांना देखील या उत्सवाचा आनंद पाहून फार आनंद झालेला आहे आणि सर्वांनी बोलला का असा उत्सव फार क्वचितच पाहायला भेटतो आणि आम्ही समाधानी आहोत का या ठिकाणी आम्हाला एवढा चांगला उत्सव तुमच्या ऐरोलीच्या महाराजांच्या निमित्ताने पाहायला भेटले भेटलेला आहे. या ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून बोलत असेल तर गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही या गणेशोत्सवाची सेवा, लोकांची सेवा या ठिकाणी करत असतो ऐरोलीच्या महाराजांच्या निमित्ताने. यामध्ये कुठलंही राजकारण न ठेव न पाहता अगदी मनापासून आम्ही गणेश सेवा या ठिकाणी करत असतो आणि लोकांना, नागरिकांना जास्तीत जास्त आनंद देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो.
चला आता मी म्हटलं क्रिकेट, क्रिकेट खेळायचं, क्रिकेट क्रिकेट खेळा, क्रिकेट क्रिकेट खेळा, क्रिकेट क्रिकेट खेळा, क्रिकेट दोन्ही हाताने खेळा क्रिकेट.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, आज जो देखावा आम्ही सादर केलेला आहे इतिहास हिंदवी स्वराज्याचा, अगदी भव्य दिव्य असा देखावा शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर देखावा सादर केलेला आहे.
फुटबॉल पाय मारतो फुटबॉल आणि व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल म्हटलं की बास्केटबॉल, बास्केटबॉल वन टू थ्री है ध्यान में.
आणि ही जी गर्दी पाहत असाल, हे सर्वांना देखावा एवढा आवडलेला आहे की आज लोक भरभरून गेल्या दहा दिवसापासून उत्तम असा प्रतिसाद भेटलेला आहे.
बास्केटबॉल कसा खेळता बास्केटबॉल? हा काय बास्केट
आणि यात विशेष म्हणजे मी सर्व आमच्या मंडळाचे कार्यकर्ते असतील यांचं विशेष करून कौतुक करेन आणि खरोखर त्यांची सर्वांची मेहनत या ठिकाणी आहे.
बास्केटबॉल कसा?
आज आपण पाहिलं सर्व कार्यकर्ते सर्व शिस्त इथं लावायला, सर्व जेवणाच्या ठिकाणी ते शिस्त उभं लावण्यात, म्हणजे कार्यकर्त्यांचं पाठबळ असल्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही.
Basketball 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 cricket cricket basketball cricket football.
पण कार्यकर्त्यांच्या ठिकाणी मी पुन्हा एकदा कार्यकर्ते असेल, आमच्या मंडळाचे पदाधिकारी असेल, या सर्वांच्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
लक्षात. One two three, basketball cricket basketball cricket football football.
आजच्या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.